श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची भक्ती करणे म्हणजे नेमकं काय? स्वामी समर्थांची भक्ती करणे म्हणजे केवळ त्यांच्या नावाचा जप करणे किंवा त्यांच्यासमोर दिवा लावणे नव्हे, तर भक्ती म्हणजे आपल्या अंतःकरणातून, आपल्या जीवनातून, आपल्या वर्तनातून स्वामींशी निखळ नातं जोडणं होय. भक्ती ही मनाची शुद्धता आहे, ती हृदयातील श्रद्धा आहे आणि आत्म्यातील एक समर्पण आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तांचा भार हा नेहमी मी उचलतो. ही वाक्य आपल्याला समजावतात की खरी भक्ती म्हणजे स्वतःच्या सर्व चिंता, शंका आणि सर्व दुःख हे स्वामींवर सोपवणं. आपण आपल्या कर्ममार्गावर चालतो, परंतु परिणामाची चिंता न करता तो परिणाम आपण स्वामींना अर्पण करत असतो. हेच भक्तीचं सार आहे. स्वामींच्या भक्तीत अहंकाराला स्थान नाही. ज्यांच्या मनात मी आणि माझं असा भाव असतो त्याला खरी भक्ती कधीच उमगत नाही. स्वामींची कृपा ही त्यालाच मिळते जो नम्रतेने, निरपेक्ष भावनेने आणि निष्काम वृत्तीने स्वामींना शरण जातो. भक्ती म्हणजे स्वतःला विसरून ईश्वरात विलीन होणे होय. भक्ती करताना आपण स्वामींचं स्मरण करतो, जप, ध्यान, नामस्मरण, भजन या साधनांनी. पण खरी भक्ती तेव्हाच फुलते जेव्हा आपण स्वामींचे गुण आपल्या आयुष्यात उतरवत असतो. स्वामी समर्थ करुणामय आहेत. त्यांनी अनाथांना आधार दिला, गरजूंना शक्ती दिली आणि अधर्मावर प्रहार केला. जेव्हा आपण आपल्या आचरणात दया, करुणा, संयम, सत्य आणि विश्वास ठेवतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने त्यांची भक्ती करत असतो आणि स्वामींची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. स्वामींची भक्ती म्हणजे संकट समयी विश्वास ठेवणं. आयुष्यात अडचणी आल्या, कोणी साथ दिली नाही, तरीही स्वामी माझ्यासोबत आहेत हा दृढ विश्वास राखणं हीच खरी भक्ती आहे. भक्ताला माहीत असतं की कधीकधी परिस्थिती ही कठीण असेल, परंतु ही सगळी परीक्षा स्वामींच्या इच्छेने आहे आणि शेवटी त्यातूनच काहीतरी आपलं चांगलं हे स्वामी करणार आहेत.
स्वामींची भक्ती ही कृपा मागण्यासाठी नसते, ती म्हणजे त्यांच्या चरणी शरण जाणं. भक्ती करताना आपण आपल्या इच्छा कमी करून जे घडत आहे ते स्वामींच्या इच्छेनुसार आहे हा भाव ठेवला पाहिजे. अशा भावनेतून आलेला शांत विश्वासच भक्तीचं खरं सौंदर्य आहे. शेवटी स्वामींची भक्ती म्हणजे जीवन जगण्याची एक पद्धत आहे. भक्तीमुळे मनाला स्थैर्य मिळतं, मन प्रसन्न राहतं आणि आत्मा हा निडर होतो. भक्ताला हे पटतं की स्वामी सर्वत्र आहेत, ते नेहमी त्याला पाहत आहेत आणि योग्य क्षणी मार्ग दाखवत आहेत. असा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला हा स्वामी सेवेत येत असतो. अर्थातच स्वामींची भक्ती करणे म्हणजे त्यांच्या नावाचा जप, त्यांच्या चरणी समर्पण आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करणे होय आणि त्यांच्या कृपेवर अढळ विश्वास ठेवणे होय. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ माऊलींच्या कृपाछायेत सहभागी व्हायचं असेल तर स्वामी कृपा 11 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करते तेव्हा सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचे व्हिडिओ हे स्किप होणार नाहीत.
पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ स्वामी समर्थ कलियुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ वैकुंठनाथ आरती स्वामी राजा.